श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलंही एक छानसं सुंदरसं छोटंसं घर असावं, की आपण जे मेहनत करतो, आयुष्यभर राब राब रा राबतो, काबाड कष्ट करतो, कष्ट करतो, त्याचा मोबदला आपल्याला मिळावा आणि त्या मोबदल्यामधून आपलं एक सुंदरसं छोटंसं घर असावं. आपण पैसे खूप कमावतो, परंतु कधीकधी अडीअडचणी येतात आणि आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर आपले स्वतःचं घर होण्यासाठी कोणते उपाय करावेत हे मी आज सांगणार आहे. पहा, सर्वप्रथम स्वामी महाराजांवर तुमचा पूर्ण विश्वास असायला हवा. विश्वासाने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच शंभर टक्के तुमची इच्छा ही पूर्ण होईल. तर काय करायचं आहे, पती आणि पत्नी दोघांनीही स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन एक नारळ घेऊन जायचा आहे. नारळ तिथे ठेवायचा आहे आणि देवापुढे हात जोडून आपली इच्छा व्यक्त करायची आहे की आमची अशी अशी अडचण आहे किंवा आम्हाला आमचं स्वतःचं घर हवं आहे, तर तुम्ही आम्हाला योग्य ती मदत करा किंवा आमची इच्छा पूर्ण करा, अशी तिथंच तुम्ही तुमच्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. त्यानंतर घरी आल्यानंतर स्वामी समर्थांचे नित्यसेवा ग्रंथातील रोजचे तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. त्याचबरोबर अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर श्रीसुक्त, पुरुषसुक्त याचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे संकल्पयुक्त तुम्ही नऊ अकरा गुरुवार करायचे आहेत. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एवढी सेवा केल्यानंतर तुमची इच्छा ही तत्काळ लवकरात लवकर पूर्ण होईल. पहा, कधी कधी वेळ लागतो, पण स्वामी समर्थांवरचा, महाराजांवरचा विश्वास डळमळू द्यायचा नाही. विश्वासाने तुम्ही जर सेवा करत राहिलात तर एक दिवस तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल आणि तुमचं स्वतःचं घर हे नक्की होईल. घर झाल्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी पुन्हा मंदिरात जायचं आहे व त्यांना तुमच्या मनातले अनुभव, तुमचे अनुभव त्यांना सांगायचे आहेत की तुम्ही कोणती सेवा केली होती आणि ज्यामुळे तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण झालेली आहे. पहा, कष्ट करणं, प्रयत्न करणं हे सुद्धा आपल्या हातात आहे. त्याचबरोबर त्या कष्टाला, प्रयत्नांना सेवेची जोड देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. महाराजांचे आपल्यावर आशीर्वाद असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपल्यावर महाराजांचे आशीर्वाद असतील तर आपण कोणतंही संकट असो त्यातून आपली नक्कीच सुटका होते. तर घराचंही तसंच आहे. तुमची जी घराची इच्छा आहे तीही स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील, परंतु मनोभावे तुम्ही त्यांची सेवा करणंही तेवढंच गरजेचं आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांची सेवा करत असताना गरजूंना तुम्ही मदत केली पाहिजे. आपल्याकडून इतरांना त्रास होणार नाही, आपल्यामुळे कोणाचे मन दुखावले जाणार नाही, हेही तितकेच महत्त्वाचे आहे. नाहीतर काही लोक महाराजांची सेवा करतात आणि इतरांना टोचून बोलणे, वाईट बोलणे, अपशब्द वापरणे, तर अशा लोकांना स्वामी महाराज कधीही माफ करत नाहीत किंवा त्यांची इच्छा ते कधीही पूर्ण करत नाहीत. स्वामी महाराजांच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्तींनी नेहमी खऱ्या मार्गाने, सचोटीने, त्याचबरोबर सत्कार्याने आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंभर टक्के तुमचे प्रयत्न असणं गरजेचं आहे, तरच स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतात. तर हे उपाय तुम्ही करायचे आहेत आणि लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल ही स्वामीचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर कमेंटमध्ये ती लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.